डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे दंगलखोर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा मे दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हे दंगलखोर कोण आणि कसे असतात यांची ओळख करून देणारी, दंगलखोरांचा बुरखा फाडणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे दंगलखोर. दंगल पेटवणारे वेगळे असतात, अफवा उठवणारे वेगळे असतात. दंगल पेटवणारे वेगळे असतात, अफवा उठवणारे वेगळे असतात. दंगल बळींचा कसला जमा खर्च, दंगल बळींचा कसला जमा खर्च, दंगल वठवणारे वेगळे असतात, दंगल वठवणारे वेगळे असतात. अर्थात दंगल कॅश केली जाते, तिचा फायदा उठवला जातो. हेच सांगणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. दंगल पेटवणारे वेगळे असतात, अफवा उठवणारे वेगळे असतात. दंगल पेटवणारे वेगळे असतात, अफवा उठवणारे वेगळे असतात. दंगलीचा दंगल बळींचा कसला जमा खर्च, दंगल बळींचा कसला जमा खर्च, दंगल वठवणारे वेगळे असतात, दंगल वठवणारे वेगळे असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जे करतात दंगल में मंगल, जे करतात दंगल में मंगल, ते विकृत दर्शनी वेगळे असतात. जे करतात दंगल में मंगल, ते विकृत दर्शनी वेगळे असतात. मास्टर माइंड असतो पडद्याआड, सकृत दर्शनी वेगळे असतात. मास्टर माइंड असतो पडद्याआड, सकृत दर्शनी वेगळे असतात, सकृत दर्शनी वेगळे असतात. दंगलीतले खरे गुन्हेगार कधीही समोर येत नाहीत, कायदा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बळी जातात ते त्यांच्या हातचे कळसूत्रे बाहुले. हे सांगणारं दुसरं कडवं पुन्हा एकदा.
जे करतात दंगल में मंगल ते विकृत दर्शनी वेगळे असतात. जे करतात दंगल में मंगल ते विकृत दर्शनी वेगळे असतात. मास्टर माइंड असतो पडद्याआड, सकृत दर्शनी वेगळे असतात. मास्टर माइंड असतो पडद्याआड, सकृत दर्शनी वेगळे असतात. सकृत दर्शनी वेगळे असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, दंगलखोरांची राहिलेली ओळख सांगणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं. काही धर्मांध काही जात्यांध, काही धर्मांध काही जात्यांध, काही गुंड आणि पुंड असतात. काही धर्मांध काही जात्यांध, काही गुंड आणि पुंड असतात. दंगलखोर समजतात स्वतःला मर्द, प्रत्यक्षात दंगलखोर षंढ असतात. प्रत्यक्षात दंगलखोर षंढ असतात. प्रत्यक्षात दंगलखोर षंढ असतात. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. काही धर्मांध काही जात्यांध, काही धर्मांध काही जात्यांध, काही गुंड आणि पुंड असतात. काही धर्मांध काही जात्यांध, काही गुंड आणि पुंड असतात. दंगलखोर स्वतःला समजतात मर्द, प्रत्यक्षात दंगलखोर षंढ असतात. दंगलखोर स्वतःला समजतात मर्द, प्रत्यक्षात दंगलखोर षंढ असतात. प्रत्यक्षात दंगलखोर षंढ असतात. प्रत्यक्षात दंगलखोर षंढ असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दंगलखोर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.